नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बटाट्यापासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मीडियम आकाराचे 3 बटाटे साल काढून छोटे छोटे कापून घेतलेले. ते नवीन बटाटे, कुठला जरी बटाटा घेतला तरी पण चालेल. एवढे छोटे बटाटे मी कापलेले आहेत. तुम्ही लांबडे कापू शकता, मोठे मोठे चौकोनी कापू शकता. एका एका बटाट्याचे 4 ते 5 भाग करून सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. आणि काय केलेलं आहे, कापूनच ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आपण आज तव्यामध्ये बनवणार आहोत. तर लोखंडाचा तवा बघा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल टाकून घेऊया. आपल्याला तेल एकदम कमी टाकायचे आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी. मोहरी चांगली पहिली भाजून घेऊया. मोहरी बघा चांगली फुटलेली आहे. त्यात टाकायचं जिरं. जिरं पण चांगलं बघा भाजलं गेलेलं आहे. त्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता, थोडीशी टाकणार आहे मी हिंग पावडर. त्यात टाकणारे 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. जास्त बारीक पण कापलेले नाही आहेत आणि जास्त मोठे पण नाहीत. ह्या रेसिपीसाठी उभा कांदा जरी कापून तुम्ही टाकला तरी पण चालू शकतं. गॅस मिडियम आहे. 2 मिनटं परतून घ्यायचं फक्त. 2 मिनटं बघा मी कांदा भाजून घेतलेला आहे. जास्त असं लाल वगैरे केलेला नाही आहे. त्यात टाकणार हिरवी मिरची, आलं आणि लसूण मी कुटून घेतलेला आहे. मिरची पोपटी कलरच्या घेतलेले आहेत 2. तुमच्या तिखटाप्रमाणे मिरच्या टाका. थोड्या कमी जास्त केल्या तरी पण चालू शकते. तिखटवाल्या टाकायच्या असल्या तर तिखटवाल्या टाका. आता हे चांगलं आपण 2 ते 3 मिनटं परतून घेऊया, जेणेकरून लसूण, आपलं आलं म्हणा, मिरची म्हणा चांगली भाजली जाईल. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आणि लसणाच्या पाकळ्या 4 घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंचाला कमी असं आलं घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. त्यात टाकणारे एक मिडियम आकाराचं टोमॅटो आणि हे पण आपल्याला मिडियम गॅसवर 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनटं बघा थोड्या थोड्या वेळानं असं मी परतून घेतलेलं आहे. गॅस मिडियमच आहे. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकणार आहे आता ह्याच्यामध्ये बटाटे. पूर्णपणे पाणी नितळून घेतलेलं आहे. थोडंफार जरी राहिलं तरी चालेल. आणि आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर, फुलाची आहे, आणि एकदा हलवून घेणार आहे. गॅस मिडियमच आहे आपला. हलवून घेतलेला आहे. गॅस करणार आहे आता बारीक. आणि आपण ह्याच्यामध्ये एक 5 ते 7 मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकण ठेवूया. बारीक गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट झालं मी झाकण ठेवलं होतं आणि एकदा मी हलवलं होतं. तवा जर पातळ वगैरे असला तर हलवायचा जरूर. जेव्हा हे वाफेचं पाणी पडतं ना आपण पॅक झाकण ठेवल्यावर ना मस्त लगेच शिजलं जातं. आणि बरेच जणांचे असे कमेंट केलं होतं की बटाटा शिजत नाही, तर नुसत्या वाफेवर शिजतो, पाणी टाकायची सुद्धा गरज नाही. बघा आता हे तुम्हाला दाखवते. बघा हे बघा, आहे का एकदम मऊ सूद असा शिजलेला आहे आणि एकदम बारीक गॅसवर. तवा बघा हा लोखंडाचा खूप जाड आहे, तरी पण मी एकदा आपलं हलवलं होतं. तर तुम्ही एकदा हलवायचं. आणि जर तुम्ही तुम्हाला जर तसं वाटतंयच की बाबा नाही आपले बटाटे शिजतच नाहीत, तर मग थोडा पाण्याचा शितोडा मारायचा. ह्याच्यामध्ये तुम्ही जिरे धने पावडर पण टाकू शकता. जेव्हा आपण कांदा भाजल्यावर हळद बिळद टाकल्यानंतर गरम मसाला बी पावडर टाकू शकता. पण अशा पद्धतीत तुम्ही एकदा करून बघा, एकदम 10 ते 15 मिनिटात मस्त अशी भाजी होते बघा. जर तुम्ही मीडियम गॅसवर केलं, बारीक गॅसवर जर तुम्ही चांगले करून दिले ना तर माझ्यासारखं 5 ते 7 10 मिनटं लेतले तर खूप चविष्ट अशी होते, झटपट एकदम करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.